नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आणि तुम्ही देत असलेल्या छान प्रतिसादाबद्दल मनापासून आभार. असंच ऐकत राहा आणि छान छान पुस्तकं वाचत राहा. आज मी ज्यांची कथा वाचणार आहे त्या आहेत डॉक्टर वीणादेव, प्रसिद्ध साहित्यिक गो नी दांडेकर यांच्या कन्या आणि प्रसिद्ध अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांच्या आई. मराठी कथा कादंबऱ्यांची नाट्यरूपं या विषयावर सादर केलेल्या प्रबंधासाठी त्यांना पीएच डी मिळाली होती. लेखन, संकलन, संपादन हे लेखन प्रकार त्यांनी लीलया हाताळले. त्यांच्या छानशा कथांचा संग्रह आहे कधी कधी. त्यातली एक जिव्हाळ्याची सुखद कथा कधी कधी. किती दिवस झाले आई भेटली नाही मला. वर्ष झालं असेल. अलीकडे असंच व्हायला लागलंय. आईला नीटसं भेटताच येत नाही. रवी झाला तेव्हा बाळंतपणासाठी गेले होते, म्हणून जरा तरी राहणं झालं. अर्थात तेव्हाही रवी महिन्याचा झाल्यावर सासूबाईंनी बोलावूनच घेतलं होतं. आणि ते पहिलं बाळंतपण, बारसं जोरदार व्हायला हवं म्हणून त्या तयारीतच सगळा वेळ गेला. झबली, टोपडी, वाळे, करगोटा. आईकडून निघताना अगदी पाय निघत नव्हता माझा. पण काय करणार, इकडे भाऊजींचं लग्न होतं ना, त्यामुळे इलाजच नव्हता, यावंच लागलं. लग्नाच्या आधी बरं असतं बाई, कोणाची पर्वा केली नाही तरी सुद्धा चालतं. आईला सुद्धा मी किती त्रास दिलाय, कधी मदत तर केली नाहीच. माझ्याच नादात असायचे मी. ती बिचारी खप खप खपायची. कधी खूप दमली की मग चिडायची. मी मग तेवढ्यापुरतं थोडंसं काम करी, पुन्हा आपली उंडरायला मोकळी. हे सगळं आठवलं ना की वाईट वाटतं आता. आपल्यावर जबाबदारी पडली ना आता. तडतड झाली की जीव उपतो अगदी. त्यात ही दोन मुलांची गडबड. आईने इतक्या मुलांचं कसं काय केलं असेल कोण जाणे. हल्ली हे असंच व्हायला लागलंय. घडी घडीला आईची आठवण येते, डोळे भरून येतात. वाटतं अगदी एकटीनं जाऊन आईला कडकडून भेटावं, तिच्या कुशीत शिरून खूप खूप रडावं. खरं म्हणजे असं का वाटावं? इकडे तर मी अगदी खूप सुखात आहे. तोही खूप प्रेम करतो माझ्यावर, मुलांवर. कुठंच काही कमी पडत नाही. एरवी तो घरात नसला की चैन पडत नाही. घरात असला की सारखा माझ्या भोवतीभोवती असतो. मग दिवस कसा जातो कळत सुद्धा नाही. आईकडे जातानाही बहुधा आम्ही दोघंच जातो. खूप उन्हाळून लाड करून घेऊन मग परत येतो. पण अलीकडे कधी कधी असं वाटतं आपण एकटीनंच आईकडे जावं, त्याला इथंच ठेवून. मुलांना न्यावंच लागेल आणि मुलं तिथं रमतातही. तिथल्या मोठ्या वाड्यात त्यांना खेळायला खूप सवंगडी आहेत, त्यामुळे तिथं मुलं माझ्या वाट्याला येतच नाहीत.
पण तो बरोबर असला की मग त्याच्याच भोवती घुटमळावं लागतं. त्याच्या सगळ्या सोयी बघाव्या लागतात. त्याची बडदास्त ठेवतानाच निम्मे दिवस निघून जातात आणि आईशी पुरेसं बोलायलाही वेळ मिळत नाही. तिचाही वेळ जावयाच्या कौतुकातच जातो. तेव्हा आता यावेळी नक्की ठरवलंय, त्याला न्यायचंच नाही. मग तक्रार करेल, माझे हाल होतील, म्हणेल तुझ्याशिवाय कोणाचा स्वयंपाक आवडत नाही, मग जेवण जात नाही म्हणेल. पण त्याचं मुळीच ऐकायचं नाही. काय वाटेल ते कर म्हणावं आठ दिवस, कुठंही जेव. लग्नाआधी मी होते का? आणि तू कसाही वागलास ना तरी मी काही काही म्हणणार नाही. सगळ्या जुन्या नव्या मित्रांना बोलावून घरात गोंधळ घातलास तरी सुद्धा तक्रार करणार नाही. घरातले गुळांबे मुरांबे सगळं संपवलंस तरी चिडणार नाही. मी येईपर्यंत सगळे कपडे मळवून मला धुवायला ढीग घालून ठेवलेस तरी मी रागवणार नाही. आल्यावर मुकाट्यानं सगळं आवरीन, मुळीच कुरकुर करणार नाही. पण आता मला जाऊ दे ना. त्याला विचारलं, त्याच्याकडून सगळं कबूल करून घेतलं. तिकडं अजिबात पत्र टाकायचं नाही, मला बोलवायचं नाही आणि यायचं तर मुळीच नाही. कुरकुरत का होईना सगळं कबूल केलं त्यांनी आणि गेला निघून ऑफिसमध्ये. दुपारच्या गाडीनं मीही निघाले मुलांना घेऊन. पोहोचायला जरा उशीरच झाला. अंधारलं. मला बघून आईसाहेबांना आश्चर्य, आनंदाचा धक्काच बसला. तर तिचीही लगबग झाली. घरच्यांची जेवणं उरकली होती. मग माझ्यासाठी तिनं धिरड्यांचं पीठ भिजवलं. दुधातली धिरडी मला खूप आवडायची. मुलं जेवून झोपली. आम्ही मात्र खूप उशिरापर्यंत गप्पा मारत बसलो होतो. बडबडून बडबडून मी थकून गेले आणि तोंड दुखायला लागलं म्हणून गप्प बसले. नाईलाज असतो. सकाळी उशिरापर्यंत लोळत पडले. मुलंही उशिराच उठली. त्यांचं आवरून देऊन त्यांना वाड्यात पिटाळलं आणि मीही वाड्यात चक्कर मारायला निघाले. खरं तर आता वाड्यात सगळी बिराडं नवीन आली होती. उगीचच दोन तीन बिराडं जुनी जिव्हाळ्याची अशी उरली होती. पण त्यांच्याकडे गेल्याशिवाय मला चैन पडत नसे. फार वेळ बोलत बसले नाही. नुसती घरातून एकदा हिंडून आले तरी बरं वाटायचं. आज तर काय खूप दिवसांनी आले होते. मग सगळ्या चौकशा झाल्या, आठवणी काढून झाल्या, खूप बोलून झालं. माहेर वाशिणीचा छान पाहुणचार सुद्धा झाला. अक्कांच्या अजून लक्षात होतं मला बिरड्या आवडतात. मग ताज्या बिरड्यांच्या उसळीची वाटी सोनीबरोबर माझ्या घरी आली. दोन तीन दिवस असे भरकन गेले. आईकडून लाड करून घेण्यात, आवडीचं खाण्यापिण्यात, वेळी अवेळी लोळण्यात आणि बडबडण्यात. नंतर मात्र थोडा थोडा कंटाळा येऊ लागला. अनिर्बंधपणे गप्पा चालल्या होत्या, त्यामुळे बरेचसे विषयही चघळून झाले होते. भावंडांचाही ताई आल्याचा उत्साह कमी होऊन ती माझ्याभोवती घुटमळाच्या ऐवजी खेळायला किंवा आपापल्या उद्योगाला पळू लागली होती. बाबांनी दोन दिवस रजा काढली होती, तीही संपली. सारखं कोण माझ्या भोवती राहणार? मग मात्र उदास कंटाळवाणं वाटू लागलं.
त्याची आठवण व्हायला लागली. कुठं जेवत असेल, काय जेवत असेल, तब्येतीची काळजी घेत असेल की नाही, त्याला चैन पडत असेल का? इथं तर माझ्याभोवती इतकी माणसं आहेत, त्याच्याजवळ कोणीच नाही. पण त्याला यायला मीच बंदी केली होती, त्यामुळे तो इकडे येणं शक्यच नव्हतं. येऊ नकोस म्हणून इतकं बजावल्यावर तो येणार नाही. मन उदास झालं. मग घरी परत जावं असं वाटू लागलं. झालं आता आईला भेटून, आता कशाला राहायचं, उगीच त्याचं तिकडे हाल होत असतील. बिचाऱ्याने काही न बोलता पाठवलं हेच नशीब. एरवी नवरे किती खळखळ करतात बायकोला पाठवताना. मग सगळंच कंटाळवाणं झालं. कुणी सहज केलेली थट्टाही जीवघेणी वाटू लागली. मग आईला येऊन कलकलत म्हटलं, जाते बाई I आता, ह्यांचे फुकट हाल होतात तिकडे. पण ती कशी कबूल होणार? तिचे अजून कितीतरी बेत राहिले होते. शिवाय तिनं तिच्या मैत्रिणीलाही कबूल केलं होतं, लेकीला घेऊन तुझ्याकडे येईन म्हणून. वैतागले, पण शेवटी राहायचं ठरवलं. आईचा विचार तर होताच, पण आधी असं गेलं तर तो काय म्हणेल हेही डोक्यात होतं. निघताना आठ दिवसांनी परतणार असं सांगितलं होतं. येऊ नको म्हणूनही बजावलं होतं आणि चारच दिवसांनी परतले तर तो चिडवून बेजार करेल मला. कसा बसा वेळ काढते. आता तर घरातली सगळीच बाहेर गेलीत. आई नातवंडांना घेऊन देवळात गेलीये, भावंड शाळा कॉलेजात, बाबा ऑफिसमध्ये. वैतागून मीही गॅलरीत उभी आहे. रस्त्यावरच्या गर्दीकडे त्रासिक नजरेनं पाहतेय जणू. ती गर्दी जशी काय माझ्याच घरात घुसत होती. एकटेपणानं मन चिडचिडलं होतं. त्याला म्हटलं असतं नंतरचे दिवस तू ये म्हणून, तर किती बरं झालं असतं. भोवती कितीही गर्दी असली तरी आताशा ते आपलं माणूस आपल्याला दिसलं नाही की मन अस्वस्थ होतं. तरी अट्टहास एकटीनं यायचा. बाळंतपणाच्या वेळी सगळा वेळ गडबडीत गेला. त्यानं एकटेपण एवढं जाणवलं नव्हतं. आता मात्र अगदी अशक्य. अजून अख्खे दोन दिवस जायचेत. त्याच्या आठवणींनी मन हिंदकळतंय. पण मीच मेलीनं त्यांना बजावलंय येऊ नका म्हणून. कितीतरी वेळ झाला गॅलरीत उभी आहे. रस्त्यावरून दर क्षणाला नवीन माणसांचे लोंढे चाललेत. अचानक डोळ्यांना भास झाला. गर्दीतून एक निळा शर्ट हलल्यासारखा वाटला. त्याच्या चालीसारखी चाल दिसली. मीच मला वेड्यात काढलं. शक्य तरी होतं का? वेडं मन उगीचच भरकटतं. पण नजर मात्र पुन्हा पुन्हा वळत होती आणि अकल्पितपणे भासच खरा झाला. तोच होता तो. घराकडे वाकून बघत होता. गॅलरीत मी दिसतेय का? चांदणं फुललं. उगीचच माझी लगबग झाली. मनाची मरगळ पार निघून गेली. हा कसा आला? अचानक रजा कशी मिळाली? काही काही डोक्यात आलं नाही. दोन दिवसांचा कार्यक्रम झटकन डोळ्यासमोरून गेला. मनात आलं, बस दोनच दिवस राहिले. श्रोते हो, लग्नानंतर मुलीला माहेरची ओढ कायमच असते. पण एकदा का संसारात रुळली की माहेरी तिचं मन जास्त काळ न रमता तिकडच्याच घरी धाव घेतं. अगदी हाकेच्या अंतरावर माहेर असलं तरी एखादीच फेरी होते.
पण माहेरचंही लेकीला हेच सांगणं असतं की येत जा ग अधूनमधून, पण लाडके दिल्या घरी तू सुखी राहा. हा लेख कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असे छान छान लेख ऐकायचे असतील तर आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया.